मुंबई आपली आहे आपली, आणि इकडे आवाजही आपलाच हवा.
नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही सर्व? मजेत ना? तर मी विघ्नेश म्हात्रे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या Mi Panvelkar या युट्यूब चॅनल वरती. तर मंडळी आज आपण जात होतो म्हणजे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. तर चला जाऊया सरळ लालबागला. तर आपण आहे ना आता खारघर स्टेशन वरून तिकीट काढून जात होतो म्हणजे लालबागला. तर चला लालबागला कसं जायचं ना हे सर्व माहिती तुम्हाला माझ्या ब्लॉग मध्ये बघायला भेटणार आहे. तर चला तिथली मजा आणि धमाल बघूया आणि लालबागच्या राजाचं दर्शन घेऊया. तर मंडळी आत्ता आपण आहोत तो म्हणजे खारघर स्टेशनवरती आणि कॉटन ग्रीन स्टेशनचं तिकीट घेऊन आपण जातो तो म्हणजे लालबागला. तर तर मंडळी कॉटन ग्रीन स्टेशनवरून आपण सरळ चालले होते म्हणजे चालत. जर कोणाला माहीत नसेल ना तर मॅप लावून तुम्ही जाऊ शकता. आणि इथे बघ ही समोरला गल्ली बघताय, इथून सरळ जाऊन स्ट्रेट जाऊन आपल्याला गर्दी लागेल समोरला. तर तिथून आहे ना जेव्हा गर्दी लागेल तेव्हा तिथून राईट मारायचं आहे आणि राईट मारून आपण लेफ्ट मारणार आहोत. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मंडळी समोरलाच आपली मित्रमंडळी भेटलेत आणि आपल्याच पनवेलवरून आलेत बघा. कुठून आल्या?
पनवेल.
पनवेल. गाव कुठला?
वलवली.
वलवलीतून आलेत म्हणजे न्यू पनवेलमधून. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर इथे बघू शकता तुम्ही दर्शन घेऊन पब्लिक बघा, ज्या Mi Panvelkar इथे बघा प्रत्येक जण आहे ना दर्शन घेऊन चाललेले आहे आपापल्या घरी. हे बघा कपालाला टिल्ला वगैरे, जेवढे कपालाला टिल्ला दिसत ना समजून जायचं दर्शन झालेलं आहे. तर इथे बघा लाईन बघू शकता किती आहे बघा, भरघोस लाईन आहे. हे बघा बघा असं इथं आल्यावर आहे ना माहोल बघून असं वाटते एकदम मन आहे ना प्रसन्न होते. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि इथे बघा हार वेला फुले सगळे बघायला भेटते. तर इथे बघताय मंडळी आपल्या लाडक्या लालबागच्या राजाची आरती चालू आहे.
तर मंडळी आता आपण लालबागच्या राजाच्या गेट समोर आले आणि गेट एवढा सुंदर आहे ना, जसं का राजा महाराजांचं जसं गेट असतात ना त्याप्रमाणे आहे बघा. एकदम सुंदर असा गेट आहे बघा, एक नंबर. हा बघा गेट बघताय तुम्ही, एक नंबर गेट आहे बघा. सीन बघा, सीन हे बघा, सीन बघताय तुम्ही, एक नंबर सीन आहे बघा.
मुख्य सिग्नल लालबाग राजा सार्वजनिक उत्सवच्या.
थांब थांब थांब, बघू शकता किती गर्दी आहे इथे दर्शनासाठी.
तर मंडळी आपण आहे ना दर्शनाच्या लाईनमध्ये न जाता मुखदर्शनाच्या लाईनमध्ये जातोय, कारण गर्दी आहे ना आज खूप आहे, त्याच्यामुळे आपण मुखदर्शनाच्या लाईनीमध्ये जातोय.
जय असो मोरया, गणपती बाप्पा सिंगम.
तर मंडळी डेकोरेशन बघताय, हे जे बलून बघताय ना तुम्ही, रात्री लाईटमध्ये एवढे सुंदर दिसतात ना बेहिसाब. आणि पुढचा जो डेकोरेशन आहे ते घंटे वगैरे लावलेले आहेत, ते घंटा आहेत ना खाली वरती होत राहतात. तुम्ही जर गेले ना तर नीट बघा, ते घंट खाली वरती होत राहतात. एवढा सुंदर डेकोरेशन केलं ना की नजर हटतच नाही. गेटवरचं डेकोरेशन बघला एकदम सुंदर आणि इथलं डेकोरेशन बघा एकदम सुंदर, दोन्ही डेकोरेशन एकदम सुंदर केलं. आणि आता आपण आहे ना लालबागच्या राजाचं मुखदर्शन घेतोय. बघा इथूनच Lalbaugcha Raja दिसतोय, एवढा सुंदर मूर्ती आहे ना या वर्षीची बेहिसाब.
Lalbaugcha Raja गणपती बाप्पा मंगलमूर्ती. एक दोन तीन चार.
कुणाचे? ईशा कुणाचे? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. लालबागच्या राजाचा ईशा कुणाचे? एक दोन तीन चार. आता बरं वाटतंय. जय जयकार. पाच सहा सात आठ. अर्धा लाडून राव काळ्या पिनाची. एक दोन तीन. ईशा कुणाचे? ईशा कुणाची?
तर मंडळी दर्शन आपला झालेलं आहे. तर आता आहे ना प्रसादाच्या लाईनीमध्ये आपण उभे आहोत. इथे पाहू शकता तुम्ही प्रसाद, हे बघा प्रसाद भेटतोय. हे बघा सिंदूर घेतलंय आपण लालबागच्या राजाचं आणि इथे आहे ना प्रसाद भेटतोय बघा. हे बघा प्रसाद वाटप चालू आहे इथे.
तर मग तर मंडळी आत्ताच आपण आहे ना मुख दर्शन घेतला तो म्हणजे लालबागच्या राजाचा. आणि आपल्यासोबत आहे, तुझं नाव काय?
महेंद्र भोईर, पनवेल.
मह महेंद्र भोईर आणि पनवेलमधून अ, वलवली गावातून आले बघा. तुझं नाव काय?
हाय शैलेश
शैलेश. और किधर काय तू?
मैं यूपी आजमगढ़.
यूपी आजमगड वरून आले. आणि तुझं नाव काय?
आशिष पालेकर.
आशिष पालेकर आणि वलवली गावातून आले. तू?
मी रोहित पाटील, वलवली इथून आले, पनवेल.
वलवली गावातूनच आले. पूर्ण ग्रुप आहे ना वलवली गावातून आले.
फुल मजा केली आणि फुल एन्जॉय.
तर मंडळी चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नाही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या Mi Panvelkar या चॅनलला. तर चला भेटूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.